कुठं गेली कोमल? कुठं गेली ती कोमल? कोंकड आहे बनवलाय का नाही चहा? ही आणती का नाही? किती उशीर झालं मी तोंड धुवून बसले. कोमल कुठं गेली काय माहिती? कोमल हे काय मोबाईल का काय आहे? काठी कुठे कुठं हिंडू तरी मी? कोमल अगं चहा बनवला का तू?
हा करते जराशी थांबा.
अगं करती तरी कवा? किती उशीर झालं उठले मी. आ आंधळीला मला कितीक दिवस वर आला आणि काय आला समजतोय का? मग चहा तरी टायमाला द्यावा ना.
दिवस आणि वर नाही आला.
नाही आला?
हा
अगं पण चहाची तर तलब झाली ना मला.
तुम्हाला कोणत्या टायमाला चहा द्यायचा का हो?
नाही नाही सकाळचाच मागते मी, पण तू कुंकड आहे? माझी काठी कुठं आहे? काठी कुठं आहे? कुठं आहे तू? चहा दे आणून मला.
काय करायची काठी?
काठी लगवील जायचं होतं.
हा
आणि तू कुठं आहेस?
हाय हाय इथंच आहे.
इकडं. मग आणखी माय उलसा चहा एक कप.
किद्दा चहा प्याता बरं सकाळपासून?
अगं एकदा बी नाही दिला कोमल, आण ना माय एक एक एक.
मी इकडे आहे.
हा इकडून.
मी इकडे आहे. काय पडलंय पदरात आणि काय नाही, मी इथं आहे.
अगं कोमल तसं नको करू मला छान. कुठं का असा ना छान मला काठी कुठे काय नु काठी दी बघून मी जरा लगविली येते जाऊन.
हा जा.
कुठे काठी?
दिसतंय का?
काठी कुठे?
दिसतंय का? हा धरा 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 की.
दे ना, दे की.
हा
अगं कुठशी आहे दे ना.
नुसतेच हात करतात बाई आत्या इकडं तिकडं.
अगं दे माय काठी आणि छान दे.
काठी देते पर चहा आणत नाही.
आ
चहा नाही आणत, काठी देते.
कवा करते मग चहा?
करते
दे काठी.
धरा. पर चहा कुठं बी नका की धरी जाऊ, धरा काठीच.
हा चहा आण आता उलसा चहा.
सकाळपासून दोनदा चहा पिले तरी चहाच पाहिजे.
कवा ग पेले माय, आण ग चहा कोमा.
अयो आई तो आली बाई.
हा
कोण आलं?
मम्मी आली माई मम्मी.
कशा आहेत तुम्ही? बरे आहे का?
बरे बरे, तुम्ही बरे आहे का?
मी बरे. तुमचे पोरं सोर
आमचे पोरं सोरं बी बरी आहेत.
काय चाललंय घरी? बसा बसा इथं बसा बसा या.
बर बर.
इकडं त्या म्हणत तिकडच बघत आहे कुठं काय की वर तोंड करून इकडे तिकडं.
आ या या ना बस बसा बसा.
हे काय हे काय आले आले.
घरी काय चाललंय आता?
काय नाही, बरं चाललंय.
बरे आहे का तुम्ही?
हा बरे बरे.
बरे आहेत.
तुमची कशी काय तब्येत?
आमची
आता काय अंग चापिता एवढं बास की.
का ग माय, का का ग माय तशी
ए इडी का ग तू जरा?
अगं काय येडी का ही बाई अशीच करते.
करते?
असं अं, सासूची टिवाळी करीत असतात का?
दिवाळी म्हणजे अगं ही सासूच अशी करते.
नाही, मी हेच संस्कार दिलेत का तुला? होय ग?
अहो लहानपणीपासून आपण नाही का हे केलेलं आहे. आणि त्या माझ्या जोडीच्या बी बाया मला भेटाय येत नाही बघा. डोळ्याचे खासड झाले माझ्या, उलस बी चलाय यायना, कोमा बी अशी हडजीड करते.
लय पाप केलं तर पाप बघितलं होतं डोळ्याने, लवकर गेले.
नाही नाही, डोळ्याने.
माय नाही काय केलं म्या कोमा, काय नाही केलं ग.
इकडे म्हण मी.
ए अगं जरा शांत हो ना, तशी का करती?
काय आणलंय का मला उलस खायला?
घे घे.
अं, आणलंय ना.
कोमल काय चहा बी द्याय नाही, काय खायला आणलं असतं तर द्या.
ए का ग चहा देत नाही? चहा देत जा ना,
सकाळपासून दोनदा द्यायला या म्हातारीला चहा.
कोमा कवा दिला ग कोमाल, कवा दिला?
चहा देत जा ना उलसा.
बघितलं का मी हित ते तिकडं तोंड करून बोलत आहे.
हाय का?
इकडं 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 इकडं
आ
असं वाटतंय धरावा लुचावा फेकावा.
इकडं.
हिथं आहे वय.
हा त्या बाका त्या बाका. अहो कुठं बी नका ना हात लावी जाऊ.
नाही बाई.
अगं काय त्यांना दिसत आहे व्हय, कुठं हात लावायला? काय तुला असं धरलंय अं, हात लावून? नको ना लय चिडचिड करू.
बाई मला उलसा चहा आण, तुझ्या मायला बी चहा कर कोमल.
हा मम्मी चहा करते तुला.
हा चहा छान.
हा, आण.
तुम्ही प्यायला आताच चहा नाही देत तुम्हाला मी.
नाही बर तुझ्या मायला करीन त्यातलाच पिन.
हा हा
हे अं, ठेवा की बाजूला.
हा मग सापडत नाही मला,
आहेत की आम्ही इथं आता.
सापडत नाही मला परत सापडत नाही.
हा होय.
तुम्ही कसे आहेत? बरे आहेत ना?
हा बरी बरी मी. तिकडं कुठं चाप इथं?
बरं झालं बरं. हा
नीट बसा.
नीट माग सरून बसायचं होतं म्हणलं, कंबार गळालय. मग तुम्ही कुठं आहेत म्हणलं बसावं तसं. अरे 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 चहा प्या कोमाला, चहा करायला लावा.
हं, बसा. बर बर बर.
अहो मी दररोज पाहुणा आला की चार वेळा चहा करीत होते, हिला एक वेळा चहा करायचा कटाळा आहे. डोळं फुटले हो माझे, नाहीतर मी काय सांगायचं तुम्हाला, लय चहा पाणी माणसाची चहा दारी सगळं करीत होते.
लय बोल.
माझे इथं लय लोक येत होते.
लय लोक येत होते तुमच्या इथं लय, मला बी माहिती.
अगं तुझ्या लग्नाच्या आधी ग,
नरड लागून मारून बिटाक वाटतंय ह्यांना.
तुझ्या तुझ्या लग्नाच्या आधी येत होते. म्हणून तुम्ही बसा आता. आणि कशाने आल्या?
मी वय
हा
घोड्यावर.
मी अं, इष्टीने आले.
एसटीने? एसटी भेटली का?
हा हा हा.
माझं तर मला लय जाऊ वाटतं कुंकड बी, पण काय ह्या डोळं फुटल्यात मला, कोण मला वडीत तुडीत वडीत तुडीत नेन नेतान.
यायचं का माझ्या बरोबर फिरायला? सांभाळून आणीन मी. मी वडीन ना.
लय चांगलं होईन हो तुमचं.
आव इकडच ना त्या इकडं तिकडं तिकडं तिकडच
पडतन पडतन पडतन, नीट बसा, नीट बसा की.
अगं लय दिसानी लय दिसानी आल्यात, मला भेटावं वाटतं.
मिठीत घ्या
हाय ना मग, हे काय बसले इथं जवळ बसले मी. हा
आत्या, मिठीत घ्या त्यांना, मिठीत घ्या.
नाही बसले ना इथं जवळ बसले मी.
आव घ्या.
नेन तुम्हाला तीर्थाला एखाद्या बर का.
अहो लय चांगलं होईन हो.
तिकडं सोड.
मला पंढरपुराला नेऊन घेऊन गेल्या आणि तुम्ही लय चांगलं होईन हो, लय चांगलं होईन पंढरपूरला मला घेऊन गेल्या हो तुम्ही.
तीर्थाला घेऊन जाशील ना तिकडं सोडून.
दिशा होय पडताल इकडं बा इकडे मी असं बोलण्याची दिशा कळत नाही व्हय, बोलण्याची दिशा.
हे असंच करीत आहे इरबळ.
ए अगं आणखी त्या चहा मागा त्यात किती वाढोळ झालं कम तशी करते.
अगं इरातून शंभर बाऱ्या म- पाच बाऱ्या पाच बाऱ्या चहा होतोय. पाच बाऱ्या माणसं दोन बाऱ्या पेतेत सकाळी आणि चार वाजता पाच वाजता. हा
कोमल अं, कवा दोन
त्याचं गरम पाणी
सारखं चहा मागत आहे.
बाऱ्या पेले ग, कवा दोन बाऱ्या पेले कोमल चहा?
त्याचं गरम पाणी करून
इकडे मी तिकडं कुठं बोलतात
अगं दोन बाऱ्या नाही पेले, कवा दोन बाऱ्या पेले? आणखी
नाही चांगलं माणूस येड व्हायचं.
आण माय, आण चहाचा एक कप आण
जनान जा ते थोडस पाणी गरम
आण आण आण.
छान म्हणती तू बिहानला छान म्हण, चहा मध्ये झरू टाकून आणलं.
करून.
काय काय गळ्यात वय, गळ्यातलं
नाही हे हे तर काहीतरी किडूक बसलं होतं ते झटकिवलं.
गळ्यात काय नाही राहिलं, अं, सगळं गेलं.
काय केलं कुणाला दिलं?
ओलीस ओलीस त्या कोमलला घालाय दिल तर म्हणली घरात ठेवून दिलंय आणि काय कोमलकडच होत.
हा वय. हम्म.
मग ती म्हणती काय करायची तुम्हाला दिसाना आणि कुठं टाकून देतान. मग मग
फुलं फुलं मोडली का काय का दुसरी केलं?
नाही, हे पहिले लय दिवसाचे आहे ती, लय दिवसाचे आहेत, लय दिवसाचे आहेत.
हा वय. बर.
आणि गळ्यातलं कोमलकडे ठेवलंय, ती म्हणली कुठं बी पडन तुमच्या कोण, मला एक तर दिसत नाही, डोळं फुटल्यात म्हणून तिच्यापाशी दिलंय.
हा. लगवीला जायची म्हणल्या होत्या ना?
जायचंय ना मग ती चहा प्यावून द्या उलचा, मग लग येऊन येते.
मग म- मी आता घेतली होती काठी, म्हणलं काठी द्यावा लगवीला जायला.
बर चहा पिते आणि लग येऊन मला आणा, लघवीला बसवून आणा.
बर बर.
मग कवा का भाकरी करीना ही कोमल, मग देव द्या कवा का भाकरी करीना.
पण हे असं कवापासून झालंय?
आता काय करायचं, मी ती डोळ्यात औषध सोडलं बघा, उलसक होत म्हणले ती पडली जाईन जाईन जाईन, औषध सोडलं आणि जास्तच झालं आणि काय जास्त दिसनाच, डोळच फुटल्यावाने झाल्या तर.
हा हा वय.
आत्या
हा दे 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 ना,
पोळण हळू दे.
दे
बघते कसं करतय. दी दी
दे
अगं दे की हाताला असं कप दाखव की असा.
आता काय बस स्टँडवर आपण पिलेट घेऊन मागतोय, देतात का नाही?
दे माय, तुझ्या मायला बी करच्या.
धरा
अगं पोळण पोळण तसं
धरा
पोळलं का हाय का?
अरे अरे
कोमल जरा नीट क- देत जा ना तू चहा पाणी. प्या प्या प्या.
प्या चाचले अगं प्या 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 प्या. लय नखरीत म्हातारीच्या अंगात मम्मी तुला माहित नसतंय ग थोडं.
कोमल, चहात साखरच नाही.
चहा साखर नाही का? नाही
अगं माय ग माय, चहात साखर नाही कोमा.
तोंड तोंडातलं बरं आहे का?
आता मरणाचा गोड झालाय चहा.
अहो ह्यो काय काय
राव का मला तर गोड लागतोय बाय.
नाही राहू द्या, चहा साखर नाही.
ह्या चहात साखरच नाही कोमल.
बघितलं ना?
माझ्या चहात.
का चहा गोड झालाय अहो, तसलं काय तेव्हा.
अहो मी खोटं नाही बोलत हो.
हा होय, आता मला गोड लागतंय बाई.
हा खोटं नाही बोलत त्याच्यात.
हो का,
नाही साखर नव्हती हो.
बरं अंगावर थुकायचं दिसलं तुम्हाला माझ्या.
तुझ्या अंगावर कशाला थुकन मी कोमल?
बघितलं का?
शिकडं इकडं आहे ते, इकडं इकडं.
येड व्हायचंय का नाही चांगलं माणूस?
नाही ग कोमल, तुला नाही थुकायचे माय, कशाला थुकू ग माय, नाही थुकणार तुला.
असं वाटतंय म्हातारीचं डोकं फोडून मारून टाकावं. मला लय ताण झालाय बघ मम्मी.
नाही कोमल, मी तुझे तुझ्या अंगावर नाही थुकत, नाही थुकणार.
जाऊ दे, मी तुम्हाला काय करते, तीर्थाला घेऊन जाते.
हा हा हा
सोडून ये तिकडं.
धर, तीर्थाला यायचंय ना तुम्हाला?
हा
हा मग तीर्थाला घेऊन जाते तुम्हाला आणि जपून माघारी आणीन.
हा बरे बरे येते.
हा हा जायचं काय लघवीला?
हा चला, काठ काठ घेते ना, काठी.
जरा काठी ही काय, ही काय इकडं आहे काठी.
चला चला, मला लगवून आणा.
ह्या का ह्या का
हा
सोड ना.
ह्या का काठी, ह्या का.
द्या
हा धरा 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 की.
द्या.
हा चला, हळूच उतरा,
हा हा
पडताल बिडताल.
बापरे.
हाय का?
हळूच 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 पडताल.
आणि माझ्या वाहना.
वा ना वय, धरा.
हा
हा हा धरा धरा.
आता काय वाहना पाहिजेत बरं.
अग बाय पडतान मला पडतान.
तिकडं कुठं
हा गाला
पाठीमागं जा इकडं म्हणा.
तुमच्याच आहे बर का.
हा चला, कुठं शिकायचं तुम्ही?
हे काय हे काय, थांबा
अगं पाठीमागं घेऊन जा.
थांबा थांबा थांबा, इकडं चला.
हा हा हे.
भुईमुग सगळा तुडवायला लागली म्हातारी.
अहो इकडं चला, इकडं इकडं. पडताल पडताल पडताल, इकडं चला.
अगं मग सोड तिला, जिकडं जायचं तिकडं जाऊ दे.
थांबा इकडं जाऊ, इकडं चला ना,
आ मला काठीनी. आ
चला.
बघितलं का?
अगं कोमल, तुझ्या सासूचं लय अवघड आहे बाय, त्या लाकडाला धरलंय जाऊन.
ऐ ऐ ऐ, तुम्ही रोज कुठं जाता? कुठं जाता रोज? कुठं जाता?
आ इकडंच जाते की, इकडंच जाते,
कुठं जाता तुम्ही रोज? हा धडका मग कुठं बी आणि पडा.
इकडंच जाते,
गप ग, चला.
इकडं.
नीट चला मम्मी वडी ती तिकडे चला. उगा मोका इकडं तिकडे पडू नका. हाय रगील दोडका लय मोठा.
हा
काय नाही
कोमल नीट नीट धर ग, नीट धर.
धरलंय धरलंय मी, चला
माया बोकंडीवर पडायचं तर हाड मोडते. माया म्हणा हे नका विड्या धरी.
चला चला, मी धरलंय,
हा धर तू धर. हा जा जा.
चला.
मकात पडली बिचारी.
अयो बया, काय करायचं ग कोमल, इडी आहेस काय?
बघ अगं कशाला नेत होतीस तू? कशाला नेत होतीस? हा
मुतन लुगड्यात तर तुला धुवावं लागन.
कोमल लागलं की ग,
लागलं का?
मराय पाहिजे. उठा
कोमल लागलं मला,
अरे देवा,
उठा. अयो मेले गई. अयो कसलंय गई.
हळूच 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 हळूच.
कोमल लागतंय मला.
तिकडे या, चला इकडे.
आता काय इकडं धडकायचंय वय त्या टिपाडाला.
नाही नाही अजिबात लघवीला जायचं ना, तिथं बसायचं गपचूप.
अगो मग मी हे करीन ना.
काही करा तिकडे, चला घरा घरात.
आ नको तसं करू.
नको तसं करू नाही, चला घरात. चला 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 घरात, चला लवकर, नाही तर तुम्हाला असं
अग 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 नको ग, हळूच चला हळूच चला हळूच चला.
चला. काय हे काय बघितलं होतं एवढं?
काठी सोडा काठी सोडा काठी सोडा.
होय आत्या, तुम्ही काय काय पाप केलं बरं तुमचे लवकर डोळे गेले?
हं. काय नाही केलं ग कोमल, काय नाही केलं बाई.
काय काय बघितलं होतं तुम्ही?
हा धरा धरा काठी. हा
ही धर धरा. आणि एकटीने जायचं कुठं बी, एकटीने जायचं कुठं बी.
हा कुठं? पण आता लघवीचं काय करू?
बस इथं लघवीला जायची म्हण.
अयो नको अशी करू ग कोमल, मला लघवीला आलेली,
गप ग,
अगं ये लय बेकार आहे म्हण, हे अंगावर पडलं तर मी अर्धी नाही राहायचे.
असू दे असू दे,
मला लघवी आली कोमल, तू अशी करू नको मला.
लग लघवी बिगवी म्हणायचं ना, शांत बसायचं.
गप ग माय कोमल, नको तशी करू ग.
इकडे म्हण, मी तिकडच बावचाळ्यावानी बघत आहे.
इथं
किती नाटक त्यांच्या अंगात बघितलं ना?
नाही नाही ग बाय, मला डोळं फुटले, मला दिसाना, वडूस वाढले, काय करू? कोण
पण वेळेत वेळेत डोळा नीट करायचं ना तुम्ही.
नको नको घेऊ.
चला चला बरं मी नेते चला. हे सोड ग, तसं काय येड्यावणी करीत असती म्हाताऱ्या माणसाला. अगं सासू आई सासू आई ती.
ह्याच्यातच राहावं लागतं दिवसभर मला. काय पाप केलं तर पदरात पडलंय.
इकून चला इकून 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 चला.
एकड म्हणलं की एकड.
पडतान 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 मला पडतान. हा बसा इथं आता बसा.
इथं
हा बसा हळूच बसा.
इथं.
हा हाय आडूस आई बसा.